नमस्कार. आज आपण बोलणार आहोत वैदिक परंपरेतील एक महान ऋषी महर्षी पराशर. भारतीय ज्ञान परंपरेत ज्यांनी खगोलशास्त्र, कृषीशास्त्र, समाजशास्त्र आणि औषधशास्त्र या सर्व क्षेत्रांना दिशा दिली असे सर्व गुण संपन्न ऋषी म्हणजे पराशर. पराशर ऋषी हे व्यास मुनींचे वडील आणि शक्ती ऋषींचे पुत्र. ते संपूर्ण वैदिक परं ज्ञान परंपरेच्या मध्यवर्ती स्थानावर होते. महाभारतकालीन विद्वानांमध्ये त्यांचे नाव अत्यंत आदराने घेतले जाते. बृहत् पराशर होराशास्त्र हा त्यांचा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ. आज संपूर्ण जगात ज्योतिषाचे फाउंडेशनल टेक्स्ट म्हणून त्याला मान्यता आहे. या ग्रंथात नक्षत्रांचे वर्गीकरण, ग्रहांची गती, वेळ आणि कालमान, वक्री आणि मार्गी गती, विंशोत्तरी दशा प्रणाली, जन्मकुंडली विश्लेषणाचे नियम हे सर्व अत्यंत वैज्ञानिक पद्धतीने दिले आहे. खगोल निरीक्षणाची त्यांची क्षमता विलक्षण होती आणि हे सर्व त्यांनी ओपन डोळ्यांनी केलं आहे. कृषी विज्ञानमध्ये कृषी पराशर हा पराशरांनी रचलेला एक प्राचीन कृषीशास्त्र ग्रंथ आहे आणि त्यामध्ये मातीचे प्रकार, पीकचक्र, पावसाचे सूक्ष्म संकेत, रोग आणि कीटक नियंत्रण, बियाण्यांची गुणवत्ता, हिरवळ वाढवण्याच्या पद्धती या सगळ्यांचा उल्लेख आहे. आज आपण जे मॉडर्न ॲग्रिकल्चर म्हणतो त्याची सुरुवात भारतात हजारो वर्षापूर्वी पराशरांनीच केली होती. आणि पर्यावरण आणि आरोग्य विज्ञान पराशर संहितेत त्यांनी हवा, पाणी, पर्यावरण या तिन्हीच्या शुद्धतेचे स्पष्ट नियम दिले आहेत. ते सांगतात, ज्या वातावरणात असंतुलन निर्माण होते तेथे रोग वाढतात. हेच तत्व आजच्या पब्लिक हेल्थ आणि इन्व्हायरमेंटल सायन्समध्ये स्वीकारले जाते. सामाजिक विज्ञान आणि पराशर स्मृती. पराशर स्मृतीमध्ये मानवाच्या दैनंदिन आचारधर्मापासून राजव्यवस्था, सामाजिक कर्तव्ये, न्यायदंड पद्धती या सर्वाचा अभ्यासपूर्ण उल्लेख आहे. हा ग्रंथ हजारो वर्षे भारतीय समाजव्यवस्थेचा आधार राहिला. पराशर ऋषी त्रिगुण, सत्व, रज, तम यांचे शरीर, मन आणि पर्यावरण यांच्याशी नाते स्पष्ट करतात. आजचे मानसशास्त्र ज्या ह्युमन बिहेवियरल पॅटर्न्स विषयी बोलतं त्याची बीजे या सिद्धांतात दिसतात. पराशरांचा वारसा फक्त एकाचा नाही, त्यांचा पुत्र व्यासमुनी, वेदांचे संकलन करणारे व्यासांचे पुत्र शुकदेव आणि पुढे अनेक शतकांच्या गुरु परंपरेत पराशराचे ज्ञान कायम वाहत राहिले. पराशर ऋषी फक्त एक ऋषी नव्हते, ते बहुविधा निपुण वैज्ञानिक होते. त्यांच्या ग्रंथातून आजही खगोलशास्त्र, समाजशास्त्र, पर्यावरण आणि कृषी विज्ञान शिकवले जाते. भारतीय ज्ञान परंपरेची खरी ताकद काय असते हे पराशर ऋषींच्या कार्यातून स्पष्ट दिसते.